बिग बॉस 18चा विजेता आणि प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन मुनव्वर फारुकी पुन्हा एकदा वादात सापडलाय. मुनव्वर फारुकीवर महाराष्ट्रातील कोकणी समाजातील लोकांसाठी अपशब्द वापरल्याचा आरोप आहे. त्यामुळे कोकणी समाज मुनव्वर विरोधात आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. कॉमेडियननं त्याच्या अपमानास्पद भाषेबद्दल लवकरात लवकर माफी मागावी, अन्यथा त्याला चोप मिळेल असा इशारा देण्यात आला होता. या संपूर्ण वादानंतर आता मुनव्वरनं अखेर आपली चूक झाल्याची कबुली देत माफी मागितली आहे. स्टँडअप कॉमेडियन मुनव्वरनं गेल्या आठवड्यात एक शो केला होता, ज्यामध्ये त्यानं महाराष्ट्रातील कोकणी समाजावर भाष्य केलं होतं आणि अपशब्द वापरले होते. कोकणी समाजासाठी वापरण्यात येणाऱ्या मुनव्वरच्या या शब्दावरून वाद निर्माण झाला होता. त्यामुळे मुनव्वरवर कोकणी समाजातील लोक संतप्त झाले. शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे नेते, आमदार आणि मुंबईतील सिद्धिविनायक मंदिराचे विश्वस्त सदा सरवणकर यांचा मुलगा समाधान सरवणकर, जे स्वतः नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांनीही आक्रमक होत त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलं की जर यानं कोकणी माणसांची माफी मागितली नाही तर हा पाकिस्तान प्रेमी मुनव्वर जिथे दिसेल तिथे त्याला तुडवणार. कोकणी माणूस कसा तुडवतो हे याला समजू दे. याला जो तुडवेल त्याला 1 लाखाचं बक्षीस. येवो कोकण आपलंच असा. तसंच भाजप नेते नितेश राणे हेही मुनव्वर फारुकीवर संतापले आहेत. आक्रमक होत ते म्हणाले की तुझ्यासारखा हिरवा साप पाकिस्तानात पाठवायला जास्त वेळ लागणार नाही. जो कोकणातील जनतेला शिव्या देत आहे, माफी न मागितल्यास आम्ही त्याला पाकिस्तानात पाठवण्यात वेळ घालवणार नाही.
हा कोण मुन्नावर फारुकी नावाचा हिरवा साप, याची जीभ जास्तच परत वळवळायला लागलेली आहे. ह्याला कोकणातल्या लोकांचे त्याबद्दल जास्त आपल्या स्टँडअप कॉमेडीमध्ये एवढंच टिंगल उडवण्याची अगर खाज असेल तर त्याच्या घरचा पत्ता आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आता लवकरच त्याला आता मालवणी हिसका असा दाखवायला लागेल की पुढच्या स्टँडअप कॉमेडी हा मालवणी करायला सुरू करेल. या हिरवा सापाला सांगेन, कोकणातल्या लोकांचा अगर अपमान करायची तू हिंमत करशील तर तुझ्यासारख्या हिरवा सापांना पाकिस्तानात पाठवण्याला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेव.
Bureau report, Maharashtra news 24.